नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय सुशील कांबळे यांच्या टीमनं पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार केला. या सत्कार प्रसंगी जत येथील सामाजिक कार्यकर्ते व नेहमी सामाजिक कार्यात हिरिरीनं भाग घेणारे माननीय सुशील कांबळे यांच्या टीमनं पत्रकार दिनाच्या निमित्तानं जतमधील बिग मराठी न्यूज चॅनलचे संपादक माननीय प्रकाश करगणीकर व TV one संपादक मनोहर पवार, पत्रकार अमोल कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्यासमवेत माननीय सर्जे यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. तसेच जत पंचायत समितीच्या सभागृहामध्ये कोळीसाहेब, कांबळेसाहेब व बुद्धिसागर श्री कांबळे यांनी TV one मराठीचे संपादक श्री पवार यांना पत्रकार दिनाच्या निमित्तानं सत्कार केला.